नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. विषय फार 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 महत्वाचा आहे आणि भयंकर आहे, त्यामुळं माझ्या सर्व हिंदू बांधव भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने जोडल्या जा आणि फार महत्वाची माहिती आहे आज. आणि मला वाटतं मी अगदी वेळेवर आज आलेली आहे. नऊ म्हणजे नऊच, मी अजिबात एक मिनिटं सुद्धा, मला वाटतं अजून नऊ वाजायला दोन तीन मिनिटं सुद्धा बाकी असतील. मी लवकर आले पण उशीर केला नाही आज. त्यामुळं पवार दादा, सोनालीताई, कुकिंग स्टार्ट, सर्वांना ओके ओके सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना विनंती आहे जास्तीत जास्त लिंक शेअर करा. आज फार महत्वाची माहिती द्यायची आहे, जास्तीत जास्त लिंक शेअर करा, जास्तीत जास्त. सर्वांना जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. काय माहिती का, पटापट जोडल्या जा आणि जितके लोक येतात तितके लाईक पण करा बरं का. तुमचे लाईक फार महत्वाचे आहे माझ्यासाठी, लाईक सुद्धा करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. येताना अगोदर लाईक करा, लाईक करूनच एंट्री करा. Thank you so much Sonali ताई, thank you so much. असाच प्रतिसाद देत राहा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. सचिन दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. यस, नक्कीच नक्कीच चालू झालेले आहे. आणि मी हे बाकी इथं जे आहे ते फेसबुकला मी एक सहा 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 दिवस झाले असतील बहु बरोबर टाकून की याची रडारड चालू होणार आहे, सावधान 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 असं मी टाकलेलं होतं आणि याची रडारड चालू झाली आहे. काय माहिती का, माहिती नाही काय, परमेश्वराने मला अशी शक्ती दिलेली आहे की काय घडणार आहे ना ते मला अगोदरच कळत असतं आणि जे मी टाकते ना ते अगदी तसंच्या तसंच घडत असतं बरं का. मला वाटतं काही दिवसानंतर मी काय भविष्य सांगायचं काम चालू काय, <laughs> कारण मला बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया यायला लागल्यात की ताई नक्की तुम्ही काय कुठली विद्या विद्या घेतली की काय, का तुम्ही ह्याचा काही अभ्यास केलेला आहे.
तर मला सगळ्यांना सांगायचं असं काही नाहीये, आपल्या प्रत्येकामध्ये एक ती शक्ती असते बघा, प्रत्येकाला आपल्याला ते कळत असतं, फक्त आपण समजून घेत नाही. आणि मा-, माझी जी आहे ना ते थोडीशी खूप शार्प आहे, मला कळून जातं. म्हणजे अगदी समोरच्याने काय म्हणायचं त्याने फक्त एक शब्द म्हणावं, मी त्याला अख्खी हिस्ट्री सांगते त्याची, त्याला काय म्हणायचंय, अशी मी आहे थोडीशी. तर मी सहा ते सात दिवसापूर्वीच सांगितलं होतं की आता हा अख्खा नंगा झालेला आहे, आता याला समाजाचा भयंकर रोष याला सामना सामना करावा लागतो. हा ज्या वेळेला कोपरा बैठकीसाठी गावा गावागावामध्ये फिरायला लागला, याच्या फेसबुकला जर बघितलं तुम्ही तर याच्या फेसबुकला दहा ते पंधरा दिवसापूर्वी एक पोस्ट पडलेली आहे. म्हणजे कधी, ज्या वेळेला याने माघार घेतली त्याच्यानंतर याची दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीची पोस्ट आहे की आता आम्ही दौरे करायला सुरुवात करणार आहोत. त्या दौऱ्याचं बॅनर आहे याच्या फेसबुकला, जरा नंगेच्या फेसबुकला याच्या त्या दौऱ्यांचं बॅनर आहे. त्याच्यानंतर कुठलीच पोस्ट नाही. हा ज्या दौऱ्यांना जात होता ना, जसं याचं नाही का, याचा ताफाच असायचा, याची गाडी निघली की याचं लगेच लाईव्ह चालू फेसबुकचं. अगं बया बया बया, काय सांगायचं ते, त्याचा माणूस एक ते लाईव्ह करायला, ह्याची गाडी पुढं त्याचा माणूस मागं. आता जरांगे दादा अंतरवालीतनं निघलेले आहेत, आता जरांगे दादा रस्त्याने आहेत, रस्त्याने चालणाऱ्या गाड्या असायच्या आणि हे लोक त्या गाड्यांचं, आता जरांगे दादांसाठी इतका ताफा आहे, आता जरांगे दादांच्या मागं इतक्या गाड्या. अरे देवा देवा देवा, इतकं तुम्हाला सांगते ना, इतकं की विचारायलाच नको आत्ती. परंतु दहा पंधरा दिवसापासून पोस्टच नाही हो कुठलीच, काहीच नाही. तू जर म्हणतोय की मा-, समाज माझा माझा बाप आहे, माझे मायबाप आहेत, मला भेटायला जावं लागल, असं कसं जाणार मी, जाणार जाणार मी. तू पत्रकारांना म्हणत होता ना, हा आमच्या भेटीगाठी, आमचं भेटणं, ते मी त्यांचं लेकरू आहे, ते माझे मायबाप आहे, समाजाने मला लेकरू मानलं, मी त्यांना मायबाप मानलं. बर, मग आता तू जाऊन नाही का बरं जात नाही रे जरांगे भेटायला मायबापाला? बरं मायबापाला भेटायला जातो तर तू काय टाकतच नाही बाबा तुझ्या पोस्ट. तुझी सोशल मीडिया टीम कुठे गेली जरांगे? सोशल मीडिया टीम तुझी बाई, काय ती सोशल मीडिया टीम, अग बयो बयो बयो, काय सांगायचं, काय ती सोशल मीडिया टीम, काय तो त्याचा थाट, काय त्याचा तो दरारान, काय त्याचा तो गाजा वाजान, बया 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 बया.
काय माहिती का, कुठल्याही गोष्टीला अंत असतो, लक्षात घ्या. कुठल्याही गोष्टीला अंत हा निश्चित असतो, कुठल्याही गोष्टीचा, बरं का. अ ताई मला फोन, जर तुम्ही लाईव्ह असाल तर प्लीज मला फोन लाईव्ह होईपर्यंत करू नका. तुम्ही माझी लाईव्ह नित्यनियमाने दररोज बघत असता, मला माहिती आहे. मी लाईव्हला आहे, त्यामुळे मला लाईव्ह झाल्यावर फोन करा, मी नक्की, किंवा मी तुम्हाला करेल लाईव्ह संपल्यानंतर. तर अशा पद्धतीमध्ये ह्याचं बघा असं झालंय, ते खळच याचं उद्ध्वस्त, डायरेक्ट सुगीच उद्ध्वस्त करून टाकली याची. कुणी टाकली उद्ध्वस्त करून? जी याच्या माग पळत होती ना त्यांनी, की अरे आम्ही काय वेडे होतो का, वेड्यासारखं तू सात तू चौदा महिन्यापासून आमचा वापर केलाय आणि सरोदे आला आणि एका रात्रीत मध्ये खेळ बदलून गेला. सरोदे खुलेआम सांगतो, हो मी शरद पवारांचा आणि नाना पटोलेंचा त्यांना निरोप घेऊन गेलो होतो आणि मी माझं भाग्य समजतो की त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला. अरे वा, जी मुलं जीवाच्या आकांतेने तुझ्या मागं पळतायत त्या मुलांना तू डावललं आणि सरोदेचा तू मान ठेवला का रे बाबा? तू तर म्हणतो मी कुणाचाच नाही. आता काय झालं माहिती का, ज्या वेळेला समाजाच्या लक्षात आलंय की हा बांडगुळ आहे, हा गांडूळ आहे, बरं का, हम्म, त्यावेळेला समाजाने काय केलं, जेसीबीने फुलं नाही <laughs> मुतायला लागला समाजाच्यावर. आता जेसीबीने फुलं नाही उधळल्या जात त्याच्यावर, कुठल्या गावात गेला की मुततात आता याच्यावर. याला हीच भाषा शोभते, कारण एका संयमी, हुशार, कर्तबगार नेतृत्वाला ज्याला कुठलाही डाग नाहीये अशा फडणवीस फडणवीस साहेबांना वारंवार वारंवार गलिच्छ भाषेत एका संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला, जबाबदार व्यक्तीला, ज्याने मराठा समाजाचं भलंच केलंय, ज्याने जास्तीत जास्त संख्येने मराठा आमदार निवडून आणलेत, ज्याने जास्तीत जास्त मराठा खासदार निवडून आणलेत, त्या माणसाला याने काही कारण नसताना फक्त एका पक्षाचं ऐकून आणि एका तुतारीवाल्या मालकाचं ऐकून याने त्या माणसाला धारेवर धरलं. गेली चौदा महिने रात्रंदिवस त्याच्या परिवाराला, त्याला काय गलिच्छ बोलला नसन हा, काय गलिच्छ बोलला नसन. आणि याच्यासाठी मी चांग चांगले शब्द वापरू का? काय याच्यासाठी मी चांगले शब्द वापरू?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जर आजची बातमी बघितली ना तुम्ही, अरे या बाबांनो पटापटा तुम्हाला सांगायची आज, आजची बातमी. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. सहाशे सातशे लोक आहेत बघायला आणि ओनली शंभर लाईक. ये तो नाइंसाफी है मेरे साथ, अच्छी बात नहीं है ये. आज याला सलाईन लावलंय बघा, याला सलाईन लावलंय. हा म्हणतो मी मी काय मर जगत नाही म्हणे. याचं एक जण असं असं पुसतंय, एक जण मागून काय पुसतंय ते मलाच माहिती नाही, ते असं असं करतंय बुवा त्याचं मुंडकं मोडलं का काय काय माहिती एखाद्या उमेदवारानं जाऊन त्याचं. मला तरी वाटतं रात्रीचा हाणलेलं दिसतंय याला, शंभर टक्के हाणला की काय काय माहिती, बिलकुल शंभर टक्के याला हाणलेला दिसतो एखाद्या उमेदवाराला, रागात मध्ये याला टेचला चांगला. ते एक जण आहे ना त्या, आणि याची बातमी कोणी लावली? यांच्याच कार्यकर्त्यांनी. यांचं ते एक आहे ना चॅनल, यांची सोशल मीडिया टीम. आता पत्रकार नाहीत तिथं बरं का, पत्रकारांनाही कळ-, कदाचित कळलं असेल की पब्लिक हा किती दिवस आपल्याला, अ, याचा मालक आपल्याला बंडल देणार आहे ना, याचा मालक किती दिवस पैसे पुरवणार आहे आपल्याला. पब्लिक ट्रोल करायला लागली, पब्लिक शिव्या द्यायला लागली चॅनलला. मग चॅनलवाल्यांच्या लक्षात आलं, मग चॅनल, चॅनलवाल्यांनी पत्रकारांना सांगितलं सोडा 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 सोडा, अंतरावली सोडा, आता तिथं काही मजाच राहिली नाही. कारण कसं असतं माहिती का, कुठेही जिथं गोंधळ असेल, मीडियाला जिथं ब्रेकिंग भेटती तिथं मीडिया असती. इथं ब्रेकिंग नव्हती, इथं काहीच नव्हतं, फक्त इथं गोंधळ होता. तिथं कुठलीच विचाराची मांडणी नव्हती, तिथे कुठ कुठलीच बाईट त्याची अभ्यासू नव्हती, कुठलीच बाईक त्याची समाजाच्या हिताची नव्हती. फडणवीस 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 ह्याच्या पलीकडे त्याच्या बाईटमध्ये दुसरा विषयच नसायचा. तरी सुद्धा मीडियाने त्याला इतका डोक्यावर उचलून घेतला होता, तुम्हाला काय सांगायचं. का तर मीडियाला भेटलं होतं भरभक्कम पोतेचे पोते भरून. बडे साहेबांचे खरंच कौतुक करते मी की ठीक आहे, उलटे पालटे वाकडे तिकडे त्यांनी बारसकर दादांना प्रश्न विचारले तरी सुद्धा बारसकर दादांनी छान त्यांच्या प्रश्नांची उत्तर दिली. पण बारसकर दादांची बाईट लावली त्यांनी बडे दादांनी, त्याच्यामुळे त्यांचं कौतुकच म्हणावं. कारण काय झालं माहिती का, मीडियाला जरांगे, ओनली जरांगे, डिबेटला पण त्याच्यासोबत कोणीच नाही बरं का, ह अजिबात नाही, डिबेटला सुद्धा कोणी बसू द्यायचं नाही. कारण इथं आम्हाला इथं बोलता येईना, इथं आमचा अभ्यास नाही. डिबेटला जर एखादा अभ्यासू माणूस असला, इथं चड्डी पातळ व्हायची, ओली व्हायची वेळ आली ना, त्या हाक्याला पाहिलं तिथं तर माणसाला घाम फुटलाय, माणूस डायरेक्ट हे काय हनगोय हनगोय हं.
त्याला काय अर्थ आहे का मला सांगायला? काय बाबा, असं कुठं असतं का? अख्खे नंगे भाऊ असं असतं भय. डिबेटला अभ्यासू माणूस पाहिला की पळायचं, आणि आता म्हणे मला थंडी ताप आली आणि मी कधी बी मारणार आहे. बयो मी काय जगत नाही म्हणे, मी काय कधी पण जाऊ शकतो म्हणे. हा, तर फार तब्येत बिघडलेली बघा. आणि अंतरावलीकडे माणसांचा ओघ कमी नाही म्हणता येणार आहे, बंद झाला बरं का. हा, जेवढं कमवायचं तेवढं कमवून घेतलं बाबांनी, जे धिंगा धिंगाणे घालायचे होते ते घालून घेतले. बाबाला वाटलं मी कसाही उघडा नाचू दे, नागडा नाचू दे, भोंगळा नाचू दे, समाज मला काय दादा आमचे आमचं पाटील म्हणतील तसं. आता कसं बजरंग बाप्पा नाही का ते खासदार आहेत, ते म्हणतो मला आमदार केलं, अशा तर लोकांना निवडून दिलं पाटलानी. हा, हे पाटील बरं का, मी त्या दिवशी पण सांगितलंय शॉर्ट व्हिडिओ मध्ये की पाटील की फुकटची मिरवणं सोडून द्या रे, बरं का. हा, आपल्या देशाला संविधान लागू आहे. आता राजेशाही, हुकुमशाही, आदिलशाही, निजामशाही हे सगळे सगळ्या शाही ना संविधानाने एक खड्डा केला आणि त्याच्यामध्ये संविधानाच्या कायद्याने काय केलं, ह्या सगळ्या शाह्या काय केलेल्या आहेत, गाडून टाकलेल्या आहेत बरं का. इथे फक्त आता संविधानशाही भारतामध्ये, बरं, फक्त आणि फक्त संविधान, बाकी काहीच नाही. हा, आणि त्या संविधानाने काय नियम लावलेला आहे माहिती का? आणखी एक, त्या संविधानाने आणखी एक नियम लावलेला आहे की तुम्ही पाटील लावू शकता रे, बरं का, पण तिची पाटील की मिरवत होते ना तुम्ही अगोदर अगोदर मिरवत होते राजे महाराजांच्या काळामध्ये, आता ती पाटील की गावाची तुम्ही नाही करू शकत आहे. तुमचं नाव जरी पाटील असेल ना तरी गावाची पाटील की का पूर्वी काळी पाटील चालवायची, आता नाही होत असं. आता काय माहिती का, ते मराठाच असायचे बरं का, मराठाच पाटील की चालवायचे. आता संविधानाने काय केलं माहिती का, संविधानाने ना आता पेपर आणलाय, पेपर, तो पेपर सोडवावा लागतो आणि कुठल्याही जाती धर्माचा माणूस पाटील होतो मग, बरं का. माहिती असेल ना हा नियम, मला वाटतं सगळ्यांना माहिती असणार आहे बरं का. काय माहिती का, गावामध्ये आपण बघतो आता कुणाला मान दिला जातो, पोलीस पाटलाला बरं का. जो गावामध्ये पोलीस पाटील असतो ना त्यालाच मान दिला जातो. तो कुठल्या जाती धर्माचा आहे हे बघितल्या जात नाही, त्याला पाटील म्हणूनच ओळखतात. परंतु कधी ज्या वेळेला तो त्या पोलीस पाटलाची परीक्षा देतो, त्याच्यामध्ये तो पास होतो आणि मग गावाच्या धुरा त्याच्या हातामध्ये सोपवल्या जातात की गावामध्ये काही गोष्टी घडत असतील किंवा गावामध्ये काय न्यायनिवाडा करायचा असेल तर हा हे पोलीस पाटीलच करू शकतात, त्याच्याकडेच जाणार. गावातलं काही प्रकरण असेल, जसं पूर्वीच्या काळी पाटलांकडे जात होतं, परंतु आता संविधानिक पदावर असलेल्या पाटलांकडे जातं. म्हणजेच काय, संविधानिकरित्या तो व्यक्ती त्या पाटीलकीची परीक्षा देतोय आणि मग तो पाटीलकी घेतोय, बरं का. त्यामुळं मी सुद्धा फुकटची पाटील आहे, आपण फुकट लावतोय. पाटील जे नाव आहे ना ते फक्त लावतोय, बाकी पाटीलकी आपली गेलेली आहे. संविधानाने आपली पाटीलकी कधीच घालवलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. ओनली संविधान, कितीही नाचा. सुषमाबाई नाही का ते संविधान असं घेऊन त्या दिवशी नाही का असं असं करत होती, असं असं करत होती, तिच्या थोबाडावर मारा रे कुणीतरी जाऊन, संविधानाचा अपमान करत होती ती. म्हणजे काँग्रेसने काय केलंय, संविधान फक्त इलेक्शन पुरतं ते घेऊन नाही का अपमान करणं लावलाय त्यांनी. काय करतायत जय भीमवाले भाऊ, काय करतायत संविधान प्रेमी, दिसत नाही का? सुषमा अंधारे खुशाल त्या संविधानाची प्रत दनादन दनादन टेबलावर आदळतीये. हिला कुणी अधिकार दिलाय संविधानाची प्रत ती टेबलावर आदळायची? तो ग्रंथच आपल्यासाठी एक, तो ग्रंथच आहे संविधान हे आपल्यासाठी एक. ही त्या संविधानाच्या प्रतचे अपमान करते ही नीच बाई. काँग्रेसचे सगळेच नीच माणसं संविधानाचा अपमान करतायत ही नालायक लोक. यांच्यावर बंदी आणा. ह्यांनी काय लावलंय राजकारणासाठी? यांनी भांडवल केलंय का संविधानाचं? नालायक लोकांनी या मतं मिळवण्यासाठी काहीतरी आपलं उठायचं आणि भुकायचं आणि सुटायचं, असं नाही होणार आहे. हे पब्लिक है, सब जानती है, कळलं ना? आता जरांगेला ज्या वेळेला कळून चुकले, आपली बँड वाजणार आहे, आपलं सगळं काही बाहेर निघणार आहे. हा, कळून चुकलं, वासे फिरलेत. क्या करोगे मिया खलीफा? मेमोनी बाबा आके आपको नहीं बचाएगा जी, दरगाह वाला बाबा भी नहीं बचाएगा जी, आपको कुरान भी नहीं बचाएगा जी. अभी क्या करेगा जी? तो अभी बाबा ने क्या किया, मला लय मी कधी पण मरणार आहे म्हणे, मी काय जगत नसतो, पण माझ्या मराठ्यांना आरक्षण द्या. काय नाही रे, असं नसतेत करत भाऊ. असं कुठं मैदान सोडून जात असतेत वय मधीच, असं कुठं मैदान सोडून पळत असतात का भाऊ? आणि असं कुठं थंडी ताप काढून घेत असतात का भाऊ? नाही हो. आता कस पाटील म्हणत्यान तस नारे तो नारे.
फार फार विध्वंस केला या माणसाने. मी वारंवार सांगायची, कुठल्याही गोष्टीला अंत असतो रे, अति करू नका. अति केलं की माती होत असती. अति चाललंय रे, अति चाललंय. महिला भगिनींचा छळ, महिला भगिनींना शाब्दिक अपमान, शाब्दिक रेप, भयंकर भयंकर अपमान त्यांचा. किती संविधानाचा तर तुम्ही अगदी फार अपमान केलाय रे, संविधानाचा फार अपमान केला या जरांगेने आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी. संविधानाची पायमल्ली केली. मी वारंवार सांगत होते, तू संविधानाची पायमल्ली करतो करतोय, लक्षात ठेव, तेच संविधान तुला अडकवणार आहे, त्याच संविधानातले कायदे तुला अडकवणार आहेत, लक्षात ठेव जरा नंग्या. हे मी तुला परत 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 सांगत होते. फार उत्मात लावला होता याच्या कार्यकर्त्यांनी. आणि अरे छोट्या छोट्या जातीतल्या लोकांना इतकं हिनवत होते तुम्ही. ज्या मराठा समाजाने, ज्या छत्रपतींनी ह्या अठरा पगड जाती एकत्र बांधल्या होत्या, एका छताखाली खाली अगदी गुन्ह्या गोविंदाने एका गावामध्ये नांदत होत्या, त्या सर्व छोट्या छोट्या जातींना या लोकांनी विभक्त करून टाकले मराठ्यांपासून. नाही आम्ही लय मोठे, हा भयंकर भयंकर भांडणं लावली गावामध्ये. अरे हा एकोपा पुन्हा एकत्र येण्यासाठी किती वर्ष लागतील सांगता येणार नाही, परंतु माझे बांधव सुज्ञ आहेत, ज्ञानी आहेत. माझी विनंती आहे तमाम माझ्या हिंदू बांधवांना, भगिनींना, आपल्याला एकत्र यायचं आहे, लक्षात ठेवा. आपल्याला गुन्ह्या गोविंदाने नांदायचं आहे. नाही नाही नाही, अशा भंगार लोकांचं ऐकायचं नाही बरं का, अजिबात नाही. आपल्याला आपला समाजाचा एकोपा सलोखा टिकवून ठेवायचा आहे. आणि समाज जर एकत्र आणायचा असेल तर त्याला फक्त एकच आणू शकतं, ते म्हणजे धर्म. लक्षात ठेवा, धर्मच एकत्र आणू शकतो, जात नाही. जाती वाटल्या जातात रे. म्हणून हिंदू म्हणून समोर या, हिंदू म्हणून एकत्र या. आपण हिंदू बांधव आहोत हे अगोदर लक्षात ठेवा. मी माळी, मी कोळी, मी वाणी, मी तेली, मी मराठा, मी बौद्ध, मी मांग, मी चांभार, मी कुंभार, हे सोडून द्या. मी हिंदू हा शब्द वापरा. मी हिंदू आहे, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगते, कटे बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. हा शब्द योगी बाबाचा आहे आणि तो अगदी शंभर टक्के खरा आहे, एवढं लक्षात ठेवा. हा योग योगी बाबाचा मंत्र आहे आणि तो शंभर टक्के खरा आहे. त्यामुळे आपल्याला वाटल्या जायचं नाही रे. हा, आपल्याला एकत्र राहायचंय, आपली एकत्र ताकद आपल्याला दाखवायची आहे हिंदूंची. यांनी किती भुकू द्या, यांनी किती माजवण करू द्या, काही फरक पडणार नाही. आणि हे चित्र पलटलेलं आहे, कळलं ना? जे होतं ते चांगल्यासाठी होतं. मला वाटतं या जरांगे जरानंगेच्या नाटकामुळे ना माझा हिंदू जागा झाला जो झोपलेला होता. जे आपण लोकसभेला केलं आता आपल्याला करायचं नाही. लोकसभेला यांच्या लोकांनी भरभरून मतदान केलं. तो उद्धव ठाकरे म्हणतोय हो केलंय, मला मुसलमानांनी मतदान केलंय, मी मुसलमानांमुळेच निवडून आलोय. कोण म्हणतंय? उद्धव ठाकरे. आम्ही हिंदू मेलोय का रे? पंच्याहत्तर टक्के संख्या आहे ना आमची, काय करतोय आम्ही? आता जागं व्हायचंय. ही लोक जे आपल्याला उचकवून द्यायचं काम करतात, ही लोक काय समज, ए चल हिंदू काहीच नाही. कोण आहे हिंदू? कोण? हो आहेच, आम्ही मुसलमानांचे रक्षक आहोत. आम्ही असं बसायचं का? असं बसायचं आम्ही? अरे सतरा मागण्या केल्यात त्यांनी. चतुर्शृंगी माऊलीचं मंदिराची जागा ते म्हणतात आमची आहे, आम्हाला हवी ती. हा मौलानी सज्जाद म्हणतोय. अरे आम्ही काय करतोय कळतंय का आम्हाला? आमच्या बापदादांच्या जमिनी यांना आम्ही घर राहायला दिलं, हे बाहेरून आलेले आहेत, यांच्या मानेवर तलवार ठेवून यांच्याकडनं धर्म स्वीकार करून घेतलेला आहे. आम्ही जातीवंत हिंदू आहोत. कापलं ना तरी बदलणार नाहीत. आम्ही संभाजी राजे, आम्ही शिवछत्रपती राजे यांचे मावळे आहोत, यांचे मराठे आहोत. आम्ही ना पैशासाठी धर्म विकणारे आणि धर्म बदलणारे नाही आहोत, एवढं लक्षात ठेवा. आमची जात कोणती आहे? अरे त्या छाव्याची जात आहे आमची. का विसरलोय आम्ही? का विसरलोय? आणि हे मुठभर लोक आमच्या कोटभर लोकांवर अरे छाताडावर बसलीत आमच्या ही. आणि आमचे हे नेते मंडळी बोलतायत काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे, की आम्हाला मान्य आहेत त्यांच्या मागण्या. आम्ही काय झोपलोय का? काय करतोय? लक्षात ठेवा, यांना हिंदूंना मतदान करायचं नाही. नाही रे नाही. आया बहिणी सुरक्षित ठेवायच्या असतील ना, यांना मतदान करू नका रे, नका. अन्यथा घरातनं उचलून नेतील आपल्या, लक्षात ठेवा. घरातनं आपल्या पोरी उचलून नेतील. आता लव जिहाद म्हणून आपल्याला भाजप सरकार आहे म्हणून त्यांच्यावर कारवाया तरी करता येतील, नंतर आपलं तोंड बंद करून आपल्याला बुक्क्यांचा मार असेल यांचा, एवढं लक्षात ठेवा. हा, हरकत नाही, जास्त वेळ घेत नाही. मला सगळ्यांची विनंती असते की ताई व्हिडिओ छोटा बनवा, माझं बोलणंच थांबत नाही हो, काय करू, माझा राग अनावर झाला की मला वेळेचं भान राहत नाहीये. हरकत नाहीये. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल, जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माझं नोटिफिकेशन पडेल ज्यावेळेला मी लाईव्ह येत असते त्यावेळेला. आणि निवडणूक होईपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, विनंती आहे माझी. आणि आणि आणखी एक हात जोडून माझ्या हिंदू बांधवांना, भगिनींना विनंती करते की बाबांनो, आपल्याला आपल्या घरापासून, आपल्या गावापासून, आपल्या गल्लीपासून प्रचार करायचा आहे. आपल्याला मतदान महायुती सरकारलाच करायचं आहे. आपले देवा भाऊ, शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांना आपल्याला सत्तेवर बसवायचं आहे. अन्यथा हा वरना गर्दन काटी जाएगी, लक्षात ठेवा. कर लो इस्लाम कबूल वरना गर्दन काटी जाएगी. हे मात्र एक दिवस घडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं जागृत राहा. हिंदू खरंच धोक्यात आहे. आता आपली एक वज्रमूठ करा. त्यावेळेला छत्रपती होते, आता कोणी नाही, कोणी नाही रे आपल्यासाठी. आता आपल्यासाठी आपल्यालाच उभं राहायचं आहे, लक्षात ठेवा. आणि जे आहे ना मदत करणारे आपल्याला महायुती सरकार, यांना निवडून द्यायचं आहे. विनंती करेल. जाता जाता पुन्हा एक विनंती करेल की मी ज्या भागामध्ये असते या भागामध्ये महेशदादा लांडगे आहेत आणि सांगवीमध्ये चिंचवडमध्ये शंकरभाऊ जगताप आहेत. दोघांनाही भरभरून मताने विजयी करा. दोघांचंही काम फा फार छान आहे. परत एक मी जाताना सांगते, उद्या मी दुपारी पुन्हा लाईव्ह येणार आहे आणि दुपारी मी उद्या मावळच्या विषयावर बोलणार आहे. मावळचा एक विषय माझ्या हातामध्ये आला की जे कोण कॅन्डिडेट आहे सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधामध्ये, त्यांची जी महिलांना अरेरावीची भाषा आहे तो एक व्हिडिओ माझ्यापर्यंत आला. ते महिलांना कुठल्या भाषेमध्ये बोलतायत, त्यांची दादागिरी, हे सगळं या या विषयावर मी उद्या दुपारी एक वाजता व्हिडिओ बनवेल. तर सगळ्यांनी लाई एक वाजता उद्या लाईव्हला हजर राहा. नक्की उद्या मावळचा विषय घेणार आहे, सो हरकत नाही. चला, मस्त राहा, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. लाईक करा, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. पाचशे लाईक झाल्या पाहिजेत. जाता जाता सगळ्यांनी लाईक करून जा. हजार लोक आहेत तो बघायला, पाचशे लाईक तर झाल्याच पाहिजेत ना राव.